नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि आता फेब्रुवारीच्या हप्त्यापूर्वी ही कागदपत्रे सादर करा तरच मिळणार पेन्शन, अन्यथा होणार बंद. त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, ही बातमी जी आलेली आहे तर ती गडचिरोलीहून आलेली आहे आणि अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लोकमत न्यूजपेपरने ही बातमी दिलेली आहे. आणि आता सात जानेवारीच्या जी आर नुसार लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. परंतु असे काही लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा होत नाही, तर त्याचं महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे आणि ते कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपल्याला ते कंप्लीट करावं लागेल तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर बघूया बातमी सविस्तर. संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना विभागांतर्गत निराधारांना लाभ दिला जातो. सदर योजनेअंतर्गत डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीस चे अनुदान डीबीटी द्वारे दिले जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहित आहे की डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आपल्या खात्यावर Sanjay Gandhi Niradhar Yojana असेल किंवा इतर निराधार योजनाचे सगळे जे काही लाभ आहे किंवा पेन्शन आहे तर ते डीबीटी मार्फतच आपल्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. कारण अगोदरची बीम्स प्रणाली आता बंद झालेली आहे. त्यामुळे डीबीटी करण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर बघा या बातमीमध्ये सविस्तर. तर मित्रांनो, कागदपत्रे सादर न केल्यास अनुदान बंद केले जाणार, तर अशा प्रकारची एक टायटल आहे. निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या लाभार्थ्यांनी अद्यापही आपले आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, बँक खाते, पासबुक तसेच लाभार्थी विधवा किंवा दिव्यांग असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा दिव्यांगाचे प्रमाणपत्रासह संबंधित ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जमा करणे आवश्यक आहे. सदर कागदपत्रे जमा न केल्यास लाभार्थी योजनांच्या लाभापासून वंचित राहू शकतात. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी वेळोवेळी प्रत्येक जिल्ह्याचे जे काही कलेक्टर आहे, जिल्हाधिकारी आहे, तर ते अशा प्रकारचे नोटीस काढत आहे, सूचना काढत आहे की निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, बँक खाते आणि पासबुक तर या सगळ्यांचे झेरॉक्स तहसील कार्यालयामध्ये जमा करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर जे लाभार्थी विधवा महिला असेल, दिव्यांग असेल तर त्यांनी संबंधित प्रमाणपत्रे सुद्धा तहसील कार्यालयामध्ये जमा करणे गरजेचं आहे.
आणि या लाभार्थ्यांनी जर हे कागदपत्रे तहसील कार्या कार्यालयामध्ये जमा केले नाही तर त्यांचे जे काही डिसेंबर पासूनचे जे काही अनुदान आहे तर ते बंद होणार आहे आणि त्यांच्या खात्यावर डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे जे काही पैसे जे डीबीटी मार्फत आपल्या खात्यावर जमा होणार आहे तर ते सुद्धा मिळू शकणार नाही. तर त्यामुळे ही सगळी डॉक्युमेंट तात्काळ आता आपल्याला तहसील कार्यालयामध्ये किंवा जे तलाठी आहे, पांडेबो आहे, तर त्यांच्याकडे जमा करणे अतिशय गरजेचं आहे असं या बातमीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, लाभार्थ्यांचे आधार अपडेट आवश्यक. आता या ठिकाणी परत सांगण्यात आलेलं आहे की लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे. आधार व्हॅलिडेट नसल्यास लाभार्थ्यांचे डीबीटी पोर्टलवर नोंदणी होणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. ज्या लाभार्थ्यांनी वेळेत कागदपत्रे सादर केले नाही अशा लाभार्थ्यांचे अनुदान कागदपत्राअभावी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर पासून बंद होणार आहे. तर मित्रांनो अनेक जणांनी बँक अकाउंटला आपला आधार नंबर लिंक केलेला आहे, परंतु त्याचं डीबीटी केलेलं नाही. डीबीटी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, डीबीटीच्या वेबसाईटवर जावं लागेल आणि त्या ठिकाणी आपला अकाउंट लिंक करावं लागेल आणि लिंक केल्यानंतर आपलं अकाउंट डीबीटी झालेलं आहे अशा प्रकारचं दिसून येईल. त्याचबरोबर जी काही आधार काढण्याची जी काही वेबसाईट आहे आधार कार्ड काढण्याची, तर त्या वेबसाईटवर सुद्धा ऍक्टिव्ह असा ऑप्शन आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो ज्यावेळेस आपण आधारच्या वेबसाईटवर जातो आणि त्या ठिकाणी आपला आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक आहे किंवा नाही, ऍक्टिव्ह आहे किंवा नाही ते चेक करतो आणि त्या ठिकाणी जर आपल्याला ग्रीन सिग्नल मध्ये हिरव्या कलर मध्ये ऍक्टिव्ह असा ऑप्शन जर दिसत असेल तरच आपल्या अकाउंटचं डीबीटी झालेलं आहे, एवढं लक्षात घ्या. बऱ्याच जणांनी आधार नंबर तर लिंक केलेला आहे परंतु त्यांच्या अकाउंटमध्ये ऍक्टिव्ह असा ऑप्शन नसल्यामुळे त्यांचं डीबीटी झालेलं नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत फेब्रुवारीचे पैसे जमा झालेले नाही. तर बघा या ठिकाणी बातमीमध्ये परत काय म्हटलेलं आहे, जर डीबीटी जर केलं नाही आपण, आधार व्हॅलिडेट जर केलं नाही तर आपल्या खात्यावर फेब्रुवारी पंचवीस पासून अनुदान जमा होणार नाही. त्यानंतर पुढे बघा, डीबीटी करता शिल्लक लाभार्थ्यांची यादी संबंधित ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाकडून प्राप्त करून घ्यावी. लाभार्थ्यांना अडचण आल्यास संबंधित कोतवाल, ग्राम महसूल अधिकारी यांची मदत घ्यावी. अविशांत पंडा, जिल्हाधिकारी, गडचिरोली. तर बघा मित्रांनो या ठिकाणी की जर आपल्याला डीबीटी चेक करता येत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, जे ग्राम पातळीवरचे अधिकारी आहे, ज्यामध्ये ग्रामसेवक आहे, त्यानंतर तलाठी आहे, तर यांच्याकडे डीबीटी झालेल्या लाभार्थ्यांची यादी देण्यात आलेली आहे बघा तहसीलकडून. तर त्यामुळे आपल्याला त्यांना भेटायचं आहे आणि त्या डीबीटी यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही तर ते एकदा चेक करायचं आहे आणि त्या यादीमध्ये नाव जर असेल तरच आपल्या खात्यावर पैसे येणार आहे, अन्यथा पैसे जमा होणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, फेब्रुवारी पासून थेट खात्यात रक्कम. फेब्रुवारी महिन्यापासून निराधारांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे थेट रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. तर यासाठी जे काही आपलं आधार आहे तर ते बँक अकाउंटला लिंक होणं आवश्यक आहे. ते लिंक झाल्यानंतर डीबीटी पोर्टलवर सुद्धा ते ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही लाभ आहे तर तो जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही, याची दक्षता घ्या. म्हणून वेळोवेळी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एकही लाभार्थी Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. तर यासाठी जे काही महत्त्वाचे अपडेट शासनाकडून येतात तर ते अपडेट आपण वेळोवेळी सांगत असतो. त्यामुळे मित्रांनो आता एक आपली जबाबदारी आहे की जर आपल्याला या योजनेचे पैसे पाहिजे असेल तर आपण तात्काळ डीबीटी आपल्या आधार नंबरचं डीबीटी करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला हे पैसे मिळतील. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जे काही नवीन नवीन अपडेट येतील तर ते वेळोवेळी आपणास कळवलं जाईल. त्यामुळे मित्रांनो जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.